नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये ही रमा आता मुकादमांच्या बिझनेसमध्ये एक खूप मोठी बिझनेस पार्टनर होणार आहे. हे सगळं करण्यासाठी आई आजीचा आणि सगळ्यांचा विरोध आहे, परंतु नाईलाजाने का होईना या आई आजीला हे सगळं मान्य करावं लागणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की मुकादम कुटुंबाची पांडुरंग देसाईंसोबत एक मीटिंग असते आणि या मीटिंगमध्ये सगळं काही खूप छान होतं आणि रमाचं इम्प्रेशन या पांडुरंग देसाईवर खूप छान पडतं. हा देसाई तर तिला स्वतःची मुलगीसुद्धा मानायला लागतो. पण इकडे घरी आल्यानंतर अक्षयला मेसेज येतो की आम्ही तुमच्याशी पार्टनरशिप करू शकत नाही, फायनान्स करू शकत नाही, तुमच्यामध्ये एक असलपण आहे, तो तुम्ही जर वापरला तर आम्ही याचा विचार करू. यानंतर त्यांना काही समजत नाही. पण प्रेक्षकांनो, मीटिंगमध्ये जेवत असताना तुम्हाला माहितीच असेल की पांडुरंग देसाई हा अक्षयला विचारतो की रमा तुमच्या बिझनेसमध्ये पार्टनर आहे का, तेव्हा तो नाही बोलतो. तेव्हा तो इनडायरेक्टली बोलतो की याचा तुम्ही वापर केला पाहिजे आणि हेच तो SMSमध्ये सांगतो. अक्षयच्या या गोष्टीनंतर लक्षात आल्यानंतर तो आयाजीला सांगतो, परंतु ते हे मान्य करायला तयारच नसत. परंतु शेवटी यांना फायनान्सची खूप गरज असते आणि नाईलाजाने का होईना आयाजी मग तयार होते.